जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग.
पवन सुत हनुमंत की जय, सनातन हिंदू धर्म की.
संपूर्ण जगभर प्रभू श्रीरामांचं मंगलमय वातावरणात आगमन झालं आहे. प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्यामध्ये अतिशय मंगलमय वातावरणात सुरू आहे. संपूर्ण जगभर हा सोहळा अतिशय आनंदात साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर श्रीराम लल्लांच्या आगमनाच्या पूर्वसंध्येलाच संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे प्रभू श्रीरामांचा जयघोष करत प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीनं अकराशे पंत्या पंत्यांद्वारे जय श्रीराम नावाची प्रतिकृती तयार करत अनोख्या पद्धतीने दीपप्रज्वलन करण्यात आले आहे. येथील बजरंग फुलभंडार व बिरोबा फुलभंडार यांच्या वतीनं प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये फुलांची आर आरस तसेच फुग्यांचं डेकोरेशन करण्यात आले आहे. सदर दीपप्रज्वलन सोहळ्यासाठी परिसरातील महिला भगिनी, श्रीराम भक्त व युवक मित्रमंडळी मोठ्या संख्येनं हजर होते. फटाक्यांची आतिषबाजी करत प्रभू श्रीरामांचा सोहळा आनंददायी वातावरणात सुरू करण्यात आला आहे. संपूर्ण तळेगावमध्ये यामुळे नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. या सोहळ्यानिमित्त तळेगाव दिघे येथील राम मंदिरात भव्य धार्मिक कार्यक्रम तसेच तळेगाव चौकामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येणार. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन हरिभक्तपरायण अरुण महाराज दिघे यांनी बोलताना केले आहे.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाम पतये नमः. अतिशय आनंदाचा आजचा दिवस आपल्या सर्वांचा आहे. गेल्या पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. गेल्या पाचशे वर्षापासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आपल्या हयातीमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. आपण महत्भाग्यवान आहोत. आणि आज या ठिकाणी तळेगाव नगरीमध्ये सुद्धा आज पूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. आणि त्या उत्सवाचाच एक भाग म्हणून आमच्या तळेगाव परिसरातील नवदुर्गा तरुण मित्र मंडळ आणि सर्व भाविक महिला मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी अकराशे दिवे लावण्याचा जो उपक्रम, अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. आजही आणि उद्याही दोन्ही दिवस या ठिकाणी दीपोत्सव साजरा होणार आहे. कारण हा ज्या कारसेवकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे, ज्या साधू संतांनी जीवाचं बलिदान दिलेलं आहे, काच खऱ्या अर्थानं त्या रक्ताच्या थेंबानं थेंबाचा हा आदर आहे आणि ही आपल्या सर्वांची अस्मिता आहे. सर्व मतभेद विसरून सर्व भक्तिभावनेनं आज या राम मंदिर परिसरामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहोत. ह्या नवदुर्गा तरुण मित्र मंडळानं आतापर्यंत अनेक प्रकारचे उपक्रम, धार्मिक उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत आणि याही पुढे ह्या गावाच्या सर्वांगीण सामाजिक कामामध्ये ह्या तरुण मित्र मंडळाचा सहभाग निश्चितपणे राहील आणि इथून पुढेही आपल्याला एक प्रेरणादायी अशी ही कामगिरी या मंडळानं या ठिकाणी केलेली आहे. आज खऱ्या अर्थानं आपण सर्वजण धन्य आहोत का असा उपक्रम या ठिकाणी कुणाच्याही मनामध्ये नसताना स्वखर्चानं त्यांनी या ठिकाणी दीपोत्सवाबरोबरच अन्नदानामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग उद्याच्या या ठिकाणी घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा दिवाळी अकरा किलो पुरणाचा पोळ्या ह्या मंडळाच्या वतीने व्यक्तिगतरित्या या ठिकाणी ते आपल्या सर्वांना अन्नदानाकरता देणार आहे. मंडळाला मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो. याही पुढे या मंडळाच्या हातून अशीच देशाची प्रभू रामचंद्रांची सेवा घडो हीच प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम.
एकदा गोष्ट गोष्ट द्या ना.
जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय, उमासुत हनुमान की जय.
हो.